नमस्कार, मी विजय देशपांडे, कार्याध्यक्ष, समर्थ परिसर ज्येष्ठ नागरिक संस्था, सातारा. आजचा विषय जो आहे की पूर्वी मंगळवार तळ्याजवळ मंगळवार पेठ पोस्ट ऑफिस हे कार्यरत होतं आणि पोस्टाच्या माध्यमातून त्या परिसरातील 4 किलोमीटर परिसरातील नागरिकांचे प्रश्न, दैनंदिन प्रश्न सोडवले जात होते. चांगलं काम चाललेलं होतं. पण काही कारणाने हे पोस्ट ऑफिस जे आहे, हे पोस्ट ऑफिस दूर असलेल्या पॅलेस स्ट्रीटच्या इथे शहर पोस्ट ऑफिसमध्ये त्या इमारतीमध्ये स्थलांतर झालं आणि तिथे कामकाज सुरू झालं. ते झाल्यानंतर त्या भागातील लोकांना लांब यावं लागलं आणि लांब यावं लागत असल्यानंतर नागरिकांची मागणी होती आणि त्या अनुषंगाने योगायोगाने आपले त्यावेळचे आमदार शिवेंद्रसिंह राजे यांनी आमदार फंडातून सिटी सर्वे नंबर 195 या ठिकाणी 2 मजली चांगली इमारत बांधली आणि तळमजला आहे, हा तळमजला मंगळवार पेठ पोस्ट ऑफिसला देण्यासाठी त्यांनी घोषणा केली आणि त्याप्रमाणे नगरपालिकेने ठराव केला आणि तो ठराव केला की हे सामान्य नागरिकांसाठी असल्यामुळे मंगळवार पेठ पोस्ट ऑफिसला मोफत किंवा नाममात्र भाड्याने कायम हे देण्यात यावं. हा ठराव केल्यानंतर त्याची काही अंमलबजावणी होईना म्हणून आम्ही नागरिक उदयनराजे भोसले यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी 2010 साली पोस्टमास्टर जनरल आणि तत्कालीन दळणवळण मंत्री गुरुदास कामत यांना निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये कारण त्यांच्या आमच्या कानावर असं आलं की हे मंगळवार पेठ पोस्ट बंद करायचं चाललेलं आहे. तर त्यांनी निवेदनामध्ये म्हणलं हे काही बंद करू नये, त्यासाठी नगरपालिकेने ठराव केलेला असून त्यांना पोस्टासाठी कायम जागा देण्यात आलेली आहे, अशा पद्धतीचा हे केला. तरी त्याच्याबद्दल म्हणजे त्याचं काही होईना म्हणून पाठपुरावा आम्ही करायला गेलो. पाठपुरावा केल्यानंतर त्या नगरपालिकेने 3 वर्षाच्या नंतर भाडेकरार करता येत नाही ही शासनाची बाब आहे म्हणून प्रधान सचिवांच्याकडे निवेदन आपलं एक शिफारसपत्र पाठवलं की आम्हाला 99 वर्षाच्या कालावधीसाठी आम्हाला ही जागा देण्याची परवानगी द्यावी, अशा पद्धतीचा तो ठराव केला. तो ठराव पाठवल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा शिफारस केली आणि शिफारस करून प्रधान सचिवांच्याकडे पाठवलं. त्यानंतर शिवेंद्रसिंग राजे यांनीसुद्धा नगर परिषदेला कळवलं की तुम्ही सामान्य नागरिकांसाठी ही जी बाब आहे ठराव करूनही त्याची अंमलबजावणी होत नाही, त्याची ताबडतोब कार्यवाही व्हावी, अशा पद्धतीने त्यांनी हे केलं. इतकं केल्यानंतर पुन्हा तरी त्याच्यावर काही अंमलबजावणी होत नाही.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री कक्ष हा स्थापन केला, त्या कक्षाला सुद्धा आम्ही हे निवेदन सादर केलं. त्या कक्षातूनही सुद्धा याची कार्यवाही ताबडतोब व्हावी म्हणून आदेश दिले गेले. इतकं होऊन सुद्धा हे होत नाही. आणि ज्यावेळेला आम्ही अधिक तपास यावेळेला सुरू केला, हे का होत नाही, तर तिथल्या भागातल्या लोकांनी सांगितलं याचा एक माजी नगरसेवक आहे, तो हा यायच्यात, कारण त्याला वैयक्तिक हे घशामध्ये घालायचं आणि तो काही करू देत नाही. आणि हे होत असताना ज्या काही उचापती चाललेल्या आहेत ते वरिष्ठ पोस्टाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे जातात आणि वरिष्ठांच्याकडनं हे जे ऑफिस मंगळवार पेठ पोस्ट ऑफिस जे आहे ते सिटी पोस्ट ऑफिसमध्ये कसं विलीन करता येईल असाही प्रयत्न त्यांचा चालला आहे. म्हणजे ते एकदा विलीन झालं म्हणजे हे मोकळे झाले, ही इमारत आपल्या घशात घालायला, अशा पद्धतीने हे काम चाललेलं आहे. पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे, ज्या वेळेला हा ठराव होतो नाममात्र भाडं किंवा विनामूल्य हा ठराव तुम्ही करता, हा ठराव केल्यानंतर पुन्हा तुम्ही खाली भाडं ठरवण्यासाठी त्रिसदस्य समिती स्थापन करताय. हा जिथे ठराव तुम्ही करताय सगळे करताय, त्रिसदस्य समितीची काही आवश्यकता आहे का? म्हणजे हे होऊ नये यासाठी हे प्रयत्न यांचे चाललेले आहेत. असे या सातारा शहरामध्ये 2-3 ठिकाणी असेच प्रयत्न चाललेले आहेत. एक तर जागा हडपलीच, नागरिकांमध्ये सामान्य मुलांसाठी जे गार्डनिंगसाठी जे हे होते बागेसाठी राखीव, तर राखीव ते उडवलं, टोलेजंग इमारती बांधल्या, ही इमारत अशीच घशामध्ये घालायला चालली. ते कस्तुरबा हॉस्पिटलची इमारत अशीच घशामध्ये चालण्याचे प्रयत्न आमच्या कानावर येत आहेत. गुरुवारामध्ये कमानी हौदाच्या तिथे नगरपालिकेची मिळकत आहे ती सुद्धा अशीच चाललेली आहे. हे काय चाललं आहे आम्हाला काही कळना. आणि यासाठी आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये आपल्याकडे आमचं म्हणणं मांडण्यासाठी की जेणेकरून पत्रकारांनी या सामान्य माणसांची ताकद ही उभी करावी आणि न्याय मिळवून द्यावा या दृष्टीने आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत.
देशपांडे इमारत उभी केलेली आहे. आता आज तागायत ती पडून आहे, जिथे पोस्ट ऑफिस प्रस्तावित होते पडून आहे.
पूर्णपणे पडून आज 15 वर्ष झाली धूळ खात पडलेली.
खासदारांनी सुद्धा केंद्रापर्यंत पाठपुरावा केला. मग या आमदार आणि खासदार आता तर शिवराजे मंत्री आहेत, यांच्यापेक्षा मोठी ताकद अशी कुठल्या नगरसेवकाची आहे?
तेच आम्हाला काही कळना, कुठं माशी शिंकते.
म्हणजे मुख्याधिकारी आणि ज्याला इंटरेस्ट आहे तो नगरसेवक, जो माजी नगरसेवक आहे त्याची ताकद साताऱ्यात मोठी आहे का? काय नक्की तुम्हाला म्हणायचं आहे?
हा प्रश्न हे
सर्वसामान्य जनतेच्या माथ्यावरती बसायला यांची ताकद मोठी, मग ही तुम्ही कशा पद्धतीनं आता तुमची पुढच्या आंदोलनाची दिशा काय आहे ना हाणून पाडलं पाहिजे.
आणि म्हणून तहसीलदार कचेरीमध्ये 21 तारखेला तालुका लोकशाही दिन आहे. आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयातून सूचना मिळाली, त्या सूचनेप्रमाणे आम्ही तहसीलदारांच्याकडे गेलो. 21 तारखेला हा लोकशाही दिनामध्ये हा प्रश्न उपस्थित होणार आहे. आम्हाला टोकन क्रमांक 5 आहे. आमच्या आधी 4 अशा तक्रारी आहेत, आमची 5वी नंबरची तक्रार आहे. तहसीलदारांनी सांगितलं की आम्ही यांना नोटीस काढून बोलून घेतो आणि आम्ही हे जे काही पुरावे दिलेत, मी जे तोंडी आता सांगितले हे सगळे कागदोपत्री पुरावे आहेत, हे सगळे दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून तुमचा निर्णय काय होतोय ते आम्ही बघणार. पण तथापि आम्ही हेच निवेदन जे दिलेलं आहे हे निवेदन आम्ही दोन्ही महाराजांच्याकडे जाणार आहोत. आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की याच्यामध्ये तरी तुम्ही हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करा. हे ती इमारत पोस्टाच्या ताब्यात द्या, तिथं काम सुरू होऊ द्या आणि मग तुमचं नाममात्र भाडं किती ठरवायचं हे तुम्ही नागरिकांच्या मत घेऊन तुम्ही ठरवा, असं आम्ही त्यांना सांगणार आहे. आणि जर तरी समजा जर याचं जर काही झालं नाही तर त्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला हे त्या जागेवर उपोषणाला बसणार.
माहीत.